नमस्कार बालमित्रांनो लर्न विथ शैलजामध्ये सर्वांचे स्वागत बालमित्रांनो आज मी तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी एक गोष्ट सांगणार आहे फार वर्षांपूर्वीची गोष्ट त्या काळात आपल्या समाजात सगळ्यांना सारखी वागणूक मिळत नसे गरीब श्रीमंत स्पृश्य अस्पृश्य स्त्री पुरुष असे भेद करीत मुलींना तर कोणी शाळेत घालतच नसे अशा काळात ज्योतिबांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली अस्पृश्यांना स्वतःच्या घरात प्रवेश दिला त्यांच्यासाठी रात्रीच्या शाळा काढल्या सगळ्यांचे अज्ञान दूर व्हावे म्हणून प्रयत्न सुरू केले हे काहींना सहन झाले नाही त्यांनी ज्योतिबांचा अनेक प्रकारे छळ केला एकदा असे घडले मध्यरात्रीची वेळ होती जिकडे तिकडे सामसूम झाली होती काळा कुट्ट अंधार पसरला होता अशा वेळी नंग्या तलवारी होत्या त्यांची चाहूल लागताच ज्योतिबा जागे झाले ते उठून बसले ज्योतिबांनी विचारले कोण ते कोण आहे आणि लगेच त्यांनी कंदिलाची वात मोठी केली पाहतात तो दोन भली धिप्पाड माणसे हातात तलवारी घेऊन त्यांच्या समोर उभी त्यांना पाहून ज्योतिबा थोडे कचरले एवढ्यात त्यांच्या कानावर शब्द पडले तुमचा खून करण्यासाठी आम्ही आलो आहोत आता मात्र ज्योतिबा गडबडले नाहीत त्यांनी उलट प्रश्न केला पण कशासाठी तुम्ही मला ठार मारणार आहात मी असा तुमचा कोणता गुन्हा केला आहे मारेकरी त्यांच्या या प्रश्नाला काय उत्तर देणार ते गडबडले एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले मग एक जण म्हणाला तस बघायला गेलं तर तुम्ही आमचं काही वाईट केलं नाही मग कशासाठी तुम्ही मला ठार मारणार आहात आता त्यांना सांगणे भागच होते त्यांनी उत्तर दिले काही लोकांनी तुम्हाला ठार मारा असं आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही आलो शांतपणे विचारले पण मला मारून तुम्ही काय मिळवणार आहात यात तुमचा काय फायदा एक जण म्हणाला आम्हाला एक एक हजार रुपये मिळणार आहेत ते ऐकून ज्योतिबानी क्षणभर विचार केला आणि ते त्यांना म्हणाले बाबांनो माझ्या मृत्यूमुळे तुमचा असा फायदा होणार असेल तर मला खुशाल मारा गरीब लोकांसाठी मी आजवर कष्ट करीत आलो त्याच लोकांच्या हातून मरण येणार असेल तर ते मी माझ मोठ भाग्य समजेल माझ सार आयुष्य तुमच्यासाठीच आहे आणि त्यांनी आपली मान मारेकऱ्यांच्या पुढे वाकवली मारेकरी गोंधळून गेले त्यांचे मन चरकले ज्योतिबांचे धैर्य पाहून मारेकऱ्यांच्या हातातील तलवारी गळून पडल्या मारेकरी भाणावर आले आपली चूक त्यांच्या ध्यानी आली ते दोघेही ज्योतिबांच्या पायाला स्पर्श करून म्हणाले तात्या आमचा गुन्हा पोटात घालावा ज्योतिबा हे खरोखरच महात्मा होते ते म्हणाले हे पहा आता जे घडलं ते कुठेही बोलू नका इतकंच काय पण ज्यांनी तुम्हाला इथं पाठवलं त्यांचीही नाव कुणाला सांगू नका अरे आपण काय करीत आहोत हे त्यांना तरी कुठं माहीत आहे ते दोन मारेकरी म्हणजे रोडे नावाचा एक रामोशी व दुसरा दोंडीराम नामदेव कुंभार ते पुढे ज्योतिबांचे भक्त बनले त्यांच्या रात्रीच्या शाळेत ते दोघे जण दाखल झाले रोडे हा त्यांचा संरक्षक झाला आणि धोंडीराम नामदेव कुंभार हा शिकून मोठा पंडित झाला तर बालमित्रांनो असे हे महात्मा ज्योतिबा फुले खरोखरच महात्मा होते जर गोष्ट आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनेलला ला करा